किती वाजले तुमच्याकडे?
तर इथे ना माझ्या इकडे आता वाजले साडे दहा, तुझ्याकडे आठ वाजले.
आमच्याकडे बरोबर आठ वाजले आता.
आठ वाजले हा.
टाटा पंच इली म्हणजे पोलीस इले. <laughs> हॅलो, अरे झोपलो. हे इंडियात पण मिळतात, पण बारा हजार रुपये असत, त्याच्यामुळे तिकडे आपल्या किती पडले ते तुमका पुढे सांगते. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस माझ्यासाठी एक खास दिवस असा, कारण आज मी एक वस्तू घेतलंय, ती माझ्या हातात येतली आहे. आणि ती का खास असा, कारण ती इली असा हाँगकाँगवरसून. तर आपले एक दादा असत, हेमंत दादा म्हणून असत, जे आपल्या कोकणातलेच असत आणि आमचे रेग्युलर कॉलसुद्धा चालू असतात. तर ते माका बोलले की तुका जर काय वस्तू हवी असत तर हाँगकाँगपासून मी पाठवतोय, कारण खूप रेट कमी आहेत तिकडे. तर माका एक वस्तू हवी होती, तर त्यांनी ती तिकडे घेतली आणि त्यांनी त्यांच्या मित्राकडे पाठवली आहे. तर ती आता मुंबईत दिली, त्याच्यानंतर माझ्या मित्रांनी ती पिकअप केल्यानी आणि आता माझ्या हातात येतली आहे. तर आता मी वेळण्यात थांबलोय आणि इकडे माका आता योगेश दादा भेटलो, जो महाराष्ट्र पोलीस असा आणि सध्या तो सिंधुदुर्गात काम करता, ओरोसमध्ये त्याची ड्युटी असता. तर तो आता घरी चाललो आहे, त्याचा घर असा त्रिंबक. तर मी आता वेळण्यात थांबलोय, तो माका हय ती वस्तू देतलो हा आणि त्याच्यानंतर ती वस्तू काय आहे ती मी तुमका पुढे सांगतलंय. तर कशा प्रकारे ती इली आपल्या हातात, म्हणजे कशी येतली हा त्याचो प्रवास मी तुमका पुढे सांगतलंय कशा प्रकारे इली आधी, कारण त्यांनी पोस्ट वगैरे केली नाही अशी, तर त्यांनी मित्रां थ्रू अशी पाठवलेली असा. आणि खूप खूप धन्यवाद दादा. तर कशा प्रकारे ती वस्तू इकडे इली हा तर तुमका पुढे सांगानच. आणि आता बघूया, माका खूप उत्सुकता, कारण ती जी वस्तू आहे ना ती आपल्याच फायद्याची आहे. मी जे व्हिडिओ बनवतोय त्याच्यासाठी त्याचा उपयोग होतलो आणि ती आपल्या इंडियात पण मिळता, पण त्याची किंमत जी आहे ती इंडियापेक्षा खूप कमी तिकडे मिळता. आणि दादांनी ती आपल्यासाठी पाठवली आहे. तर आता योगेश दादा येत, त्याची वाट बघताय आणि त्याच्यानंतर ती वस्तू पण काय आहे ती मी तुमका पुढे घराकडे गेल्यावर अनबॉक्स करूनच दाखवतोय. तर चला आजच्या व्हिडिओ पटापट सुरुवात करूया. तर योगेश दादान ओरोसमधून निघताना माका लाईव्ह लोकेशन पाठवलेल्यान, पण त्या स्टॉपच असा अपडेट नाही झाला तीन सहा नंतर, आणि आता वाजले तीन चौतीस. तर खंय पोचलो हा समजत नाही हा, इल्यावरच आपल्याक <laughs> तो भेटतलो कदाचित, कारण इथून आपण बघू शकत नाही त्याचं लोकेशन. काय नक्की प्रॉब्लेम समजत नाही, माका वाटतं त्याचा नेट गेला असतेला. बघूया, येतच आता थोड्या वेळात. टाटा पंच इली म्हणजे पोलीस इले. <laughs> हॅलो, अरे झोपलो.
उठला.
अरे वा, ए टोटो
तो कोण आहे? तो बघ कोण आहे,
ओळखलं माका?
कोण आहे?
सकाळ झाली. <laughs>
किती उठला? कोण आहे बाबा?
तर दादा मुंबईत गेलो, कधी गेलोस तू? दोन दिवसापूर्वी, बारा तारीखला गेला.
मी कल्याणला बारा तारखेला बंदोबस्त होता कल्याणला वेस्टला, पाच दिवस आम्ही तिकडेच होतो हॉलवरती आणि मग काल निघालो.
ओके ओके ओके. तर येताना माझी वस्तू घेऊन इलो, तर ती तुमका पुढे सांगतोय काय आधी आधी घरात पोचाय. आता तो चाललो आपल्या घरात,
आता मासे पकडायला चल.
मासे पकडू. ख मी दमलोय रे, रात्री गेलोय तो झोपाकच नाही.
अडी
हडियक जातास ब्रिज खाली, तिकडे भेटतात ना.
हा हा चल.
ब्रिजवरून
नेक्स्ट नेक्स्ट आपण वीक जाऊया.
काय काय फिशिंगला जायचं आता, फिशिंग फिशिंग
ह्यो पण भारी.
कुठं फिश पकडणार तू आज?
हम्म.
त्याला बोलव, चल चल बोला म्हटलं, बोल चल चल.
<laughs> माका वाटलं घरी चाललास, मग निघतलं परत तू
मी हा रात्री.
रात्री.
हा, तू म्हटलं तिकडे उलटा कुठे येणार, मी म्हटलं तिकडून जाणार होतो, म्हटलं हा रस्ता बरा पण पडतो आणि या मार्गे तुला मी देता पण येईल.
ओके. हां अच्छा, हां बरं. अरे वा, thank you आणल्याबद्दल. <laughs> चला बाय बाय.
Love you to.
तर मित्रांनो आपली वस्तू भेटलेली असा. ही पॅकिंग आती अयलीच असा, पण आतमधली वस्तू आती लय लांबसून इली हा, हाँगकाँग वरसून. तर आता घराकडे जाऊया आणि ओपन करीपर्यंत माका थार नाही. चला लवकर पोचाया घराक जाऊन. तर मित्रांनो घरी पोहोचलंय आणि आता ह्या तुमका ओपन करून दाखवतोय काय आता. तर त्याच्या आधी तुमका सांगतोय ह्या कसा आपल्यापर्यंत पोहोचला आता. आपले एक दादा असत ओळखीतले, हेमंत दादा म्हणून, जे हाँगकाँगला असतात आणि आमचे रेग्युलर कॉल चालू असतात. तर ते माका बोलले, आपल्या कोकणातले असत, देवगडचे असत.
आणि ते कोकणातले असत.
तर ते माका बोलले की तुका जर काय हवे असत ना तर तिकडून मी पाठवू शकतोय, कारण इंडियापेक्षा खूप स्वस्त तिकडे मिळता. आणि हे जे असत ते माईक असत जे आपल्या व्हिडिओसाठी आपण यूज करतो. तर आधी पण होते आपल्याकडे, पण चांगल्या क्वालिटीचे नाही होते. पण हे डी जी आयचे असत. तर हे बघा, हे आधी वापरतो आम्ही.
हा, हे वाला.
तर हां, एक बंद झालो, त्याच्यामुळे आपण चांगल्या क्वालिटीचे मागवलो.
एक बंद पडला. <laughs>
हे इंडियात पण मिळतात, पण बारा हजार रुपये असत, त्याच्यामुळे तिकडे आपल्या किती पडले ते तुमका पुढे सांगते. तर दादांनी हे त्यांच्या मित्राकडे पाठवल्यानी मुंबईत, आणि त्याच्यानंतर दादांच्या फॅमिलीन गोरेगावला ते पिकअप केल्यान. त्याच्यानंतर योगेंद्र दादा जे मुंबई पोलीस असत त्यांनी ह्या माझ्यासाठी पिकअप केल्यानी. आणि त्याच्यानंतर योगेंद्र दादांचे भाव, जुळे भाव, जे पण <laughs> जे सुद्धा पोलीस असत, तर त्यांनी ते मुंबईत होते योगेश दादा, तर ते घेऊन इले आणि त्याच्याकडसून आपण आता हे घेतलं.
बापरे. <laughs>
तर खूप
किती जणांचा हात लागलो या ह्याच्यावरती.
किती लांबसून कसं कसं इला बघा, आणि फायनली आपल्याकडे पोहोचले आहेत.
<laughs> हा, कसा कसा येला भारीच.
तर आता जास्त वेळ न घालवता हां उद्घाटन करताय.
मी मी कापते ना.
चला,
ही चिकटपट्टी लाव काय तोंडाक, रील बनवलेले ते. ट ट ट ट ट ट.
नको नको नको, पटापटा ओपन करून बघूया. अरे हा, त्यांनी ना ह्या ओपन करूच्या आधी तुमका सांगताय, माका ना ते बोललेले जेव्हा ते शॉपिंगला गेले ना तेव्हा माका बोलले, अमोल कुठच्या कलरचो आयफोन हा तुझो, आरुश्रीचो खयचो हा.
ओ
आणि त्यांनी ना आपल्यासाठी हे स्पेशल पाठवलेले असत.
आईला हा भारीच.
हा हे बघा, हे सुद्धा हाँगकाँग मधसूनच इले तिकडच्या मार्केट मधसून.
हे काय असतं हो? माका नाही माहिती.
मोबाईल मोबाईलला लावायचं हे, म्हणजे हे काय गेलो ना आपण फिशिंगला वगैरे बोट मधसून, की या हातात अडकवून असं शूट करायचं.
अच्छा. हम्म.
ही पिशवी चल आणि ह्या तू बाजारात गेलस ना, माका बोलले ते आरुश्री जेव्हा बाजारात जाता तेव्हा ह्या गळ्यात अडकवूक सांग, म्हणजे शूटिंग करून मोबाईल खाली सोडल्यान की लटकत राहतो.
ओ वाव. हम्म.
तर अशा प्रकारे हे एक दोन तीन चार आणि हे त्याचे हे टॅग.
अच्छा, हे कसं लावतात? हे कसं लावतात?
हां, तुका नंतर दाखवतोय मी, माका पण माहीत नाही हा.
<laughs>
तर खूप खूप धन्यवाद दादा, खूप.
Thank you दादा.
आणि दादानी आपल्याला सांगितले नाही हा की तुका जर हाँगकाँगला येवचं असत तर फक्त तिकीटचो खर्च कर, बाकीचा रवाचा बिवाचा जेवाचा खावाचा बघतोय मी. तर तिकीटचे पैसे आता जमवू होय.
<laughs>
खरंच खूप खूप thank you याच्याबद्दल.
हा, भारीच आहे ना?
हे नंतर आम्ही लावून बघू कसं लावतात का नाही.
म्हणजे तुमका पण नाही माहिती हा? ओके.
एवढ्या लांबसून आपल्यासाठी पहिल्यांदा वस्तू इली आहे, त्याच्यामुळे जास्त स्पेशल असं आपल्यासाठी.
हा.
आणि ह्या मेन ह्या बघा डी जी I mini,
ओ,
असं वाटतं की ड्रोन बी ना. <laughs> बघूया लवकरच आपल्याक परवडला तर ड्रोन पण मागवू. पण हे माईक असत D J I mic mini म्हणून, ज्याची क्वालिटी खरंच खूप चांगली असा आणि हे आपल्या व्हिडिओ बनवण्यासाठी यूज होतलेच आहेत. तर आता हे ओपन करूया. त्यांनी फक्त घेतल्यानी ओपन वगैरे करूक नाही. तर आता बघूया.
कसं करतात हो ते?
पूर्ण पॅक आता, सील पॅक
असं ब्लेड लावायला पाहिजे होतं.
नको असं होतं. उद्घाटन करतो. हे लावून पण दाखवूया आपण थोड्या वेळात आवाज कसो येता तो.
म्हणजे माका देताला तुम्ही हे माईक?
काय माईक दोघांका पण यूज होतले, तुका देऊन तू यूज करतला, आपल्या रीलसाठी यूज होतात. तर उद्घाटन
स बाईक रायडिंगचा मी व्हिडिओ करू का ह्याच्याने?
हां हां याच्यासाठी तुका हे लागतला त्यांच्याच कंपनीचं गोप्रो किंवा मग ॲक्शन कॅमेरा.
अच्छा.
अरे वा, हे पण हा स्पेशल त्याका पाऊच हा
हो, भारी.
भारी
मस्त काय काय पॅकिंग करून दिले या हाँगकाँगवाल्यांनी. <laughs>
ना. हे येता डी जे आयच्या सगळ्यांका येता.
हा.
डी जे आयची क्वालिटी आणि हे चांगला, त्याच्यामुळे हे फायनली आपले माईक असं
वाव, हे बघा किती मऊ मऊ आहे काय ते.
ते या असतात विंडसाठी, हे लावसाठी असते माईकला.
खोलू?
आणि हे आपले माईक, हे पण पूर्ण पॅक असं.
हे लाडू लाडू लाडूचे केस होते तसे.
हे बघ किती पॅकिंग आहे.
दोन दिलेत, एक कलर हा वाला आहे.
अरे दोन ब्लॅक,
हा एक पूर्ण ब्लॅक आहे आणि हा थोडासा ब्लॅक आणि हा कुठला आहे? व्हाईट आहे का?
हा आ ग्रे.
ग्रे सारखा असा आहे.
आणि हे आपले माईक, हे बघ सील पॅक आहे पूर्ण, प्रेस टू अनलॉक. अच्छा
तिथे काढा.
तर फायनली अनबॉक्स आपले माईक. वास बघ,
काय? हम्म, ते लाईट कसली पेटते?
डायरेक्ट चालू होत ते.
अरे माझा एक कुठला हा पडला सॉफ्टवाला ब्लॅक कलरचा.
खंय टाकलं. तर मित्रांनो हे आपले माईक असत. तर दोन माईक, एक रिसिवर, हे बघा, आणि ह्यो रिसिवर असा. तर हे मी तुमका लावून दाखवतोय आता की ह्याचो आवाज कसो येता. आता ह्यो जो येता आवाज ना तो आमच्या ह्या माईक मधसून येता, आणि आता हे लावल्यावरती कसो येता तुमका फरक समजात. चला हे लावूया.
तर मंडळी ह्यांनी माईक लावल्याने डी जे आयचो, तर आवाज मध्ये थोडंसं डिफरन्स झालं असं, थोडंसं म्हणजे जास्त नाही.
थोडंसं नाही, खूप डिफरन्स, कारण ह्यो क्लिअर असतो आवाज मगाशीपेक्षा.
हम्म.
आणि आता आपल्यासाठी चांगल्या आवाजाचो माईक इलेलो असा, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद दादानू, तिकडसून इकडे पाठवलास तुम्ही.
हा
<laughs>
हा ना, तेच ना, परत ते परत पुढे पण रिसिव्ह केले त्यांका पण किती काय काय कष्ट झाले.
येस, हो, खूप जणांचे हात लागले आहेत इथपर्यंत पोहोचासाठी. आणि दादांची फॅमिली पण असा जी मुंबईत राहता, त्यांनी पण माका सांगितलं नाही की इलो की माका सांग माईक, आणि त्यांका पण व्हिडिओ कॉल करूचो. तो बघूया रात्री आपण त्यांका व्हिडिओ कॉल करू, आणि हेमंत दादांका पण बघूया करून, कारण ते बिझी असतात तिकडे, ते अंपायर असतात. मागे पण मी एकदा त्यांची हे बघितलेलं आहे, मॅच बघितलेलं आहे, सोनी लिव्हवर होती. तर ते बिझी असतात, बघूया त्यांका टाईम मिळालो तर आपण त्यांका फोन करूया. तर अशा प्रकारे आपलो माईक इलेलो असा. आणि आता पुढे
आणि आपण या असं माईक ना म्हणजे दिसता म्हणून आपण आतमधल्या साईडचं पण लावू शकतो.
हाईड पण करू शकतो. हां, ते का मॅ मॅग्नेट असा,
दाखवा. हा, म्हणजे पडला.
ते पडलो मॅ, हां असं
हम्म. म्हणजे ते असं आपलं हे असं ना टी शर्टचं बटन त्या टाईप मध्ये.
हाईड हाईड करून
हे बघा, हे वाला, म्हणजे असं वाटत नाही की माईक लावलेला असं.
असा लावू शकतो आपण, हाईड करू शकतो.
हे बघा. हा,
तर अशा प्रकारे माईक असा. आणि ह्याची बॅटरी लाईफ पण खूप असा, एकदा चार्ज केलो ना चाळीस पंचेचाळीस तास तरी कंटिन्यू चला शकता.
आणि मग असं पण कॅमेरा असो तर सांगा, म्हणजे हाईड कॅमेरा असो, म्हणजे असं इथे पण असं फोरहेडला लावून इथं असं असं कुठेतरी असं लावून असं शूट करू शकतो असा.
कसलो हां तुका जाऊन हे बघूया. तर आता आपल्याला जायचं असा बागेत, तर तिकडे जाऊन कलमांची साफसफाई चालू आहे ती जरा बघूया, आणि त्याच्यानंतर रात्री बघूया व्हिडिओ कॉल करून त्यांका आपण या व्हिडिओची काय करूया, सांगता करूया. <laughs> चला.
<laughs> एवढं मोठा शब्द वापरला सांगता.
तर घराकडसून आता मी डायरेक्ट इलय आमच्या कलमाच्या बागेत, इकडे साफसफाई चालू आहे. तर आता ना हे टाळत ते जळवून घेतात, कारण असेच रवले तर कसा तरी दिसता.
हो, असं कॅमेरा पकडा बरोबर निशाणा मारतो.
हां, डायरेक्ट कॅमेरो फोड. तर आता हे बघा टाळ, ओलेच धागावतात. ज्या ठिकाणी झाड नाही हा त्या ठिकाणी हे जळवायचे.
मोठं मोठं मोठं
आता धूर होतलो, धूर धूर. <laughs> ओल्या झाडांचं धूर येत रे. हम्म, एकदम वरसून घेऊन येतात. कसला पेटला बघा, हिरव्या आसान पण पेटला. बाकीचा माका वाटतं त्या साईडला जळवतील वरचा. लय मेहनतीचं काम आहे. गेला <laughs> फरफरावून पेटतला आता. <laughs> धूर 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 धूर. स्नोफॉल होता यो बघ. <laughs> धुराकडे येलो. किरणा बघ कशी पडली, मस्त वाटता. हैसून तिकडे न्यायचा खाली ढकलीत ढकलीत. चला लाकडा टाकूया तिकडे.
काम सुद्धा भरलं.
म्हातारी माणसं अशी येतात.
असं.
<laughs> ती बघ आई येतात. सगळा जळाला आता, एवढा फक्त जळवचा हिरव्या हिरव्या
ओ ही बघा, ही काढू गं ती जाऊ जरा.
लाकडा.
हम्म वरती फेका.
थांब, थंय पण हत ती बघ.
तसं नाही, ते त्यांका वरती हात
हम्म ती बघ थंय पण हत.
वरती. हा जरा हे ती घ्या पहिली. माहिष्मती सावकाश. काय येता
गिर्यारोहक
आणि तो खूट एक असं सुळकान मागे गेलो तर.
नाही जाऊचं टॉक आहे ना ते बर्फात चलतात माहितीये,
ओके हा
बर्फात
हा इथं बघा, इथं इथं <laughs> तोंडावर पडतालास मग.
बर्फात माउंट एव्हरेस्ट वर चढलं. तर आता आम्ही चाललो घराक. ह्याला काम संपला. काय नाही होचा सोडना सोडना नाही होती. हॅलो <laughs> मिळाले माईक हा फायनली.
हा बोल. अरे क्या बात, ओपन केले की नाही?
<laughs> केलंय, चेक केलंय, मस्त आवाज.
सेटिंग सेटिंग मस्त आहेत हा.
होय होय. आणि हे पण मिळाले.
आणि कधी मिळाले? हा ते मिळाले ना.
होय.
हा ते मोठेवाले ना, ते आरुषीसाठी आहे.
अच्छा, कसा लावायचा विचारित होता.
हा ते दा ही बघ, अरे रेकॉर्ड काय करते ही इकडे बघ.
<laughs> हे बघा. <laughs>
हा एअरपोर्ट आहे.
एअरपोर्ट आहे ना समोर. हा तिकडे इकडे दुबई नाही ती
दुबई, सॉरी हाँगकाँग.
काय तर बघ, इथे ना माझ्या इकडे आता वाजले साडे दहा, तुझ्याकडे आठ वाजले.
हाँगकाँग. किती वाजले तुमच्याकडे? साडे आमच्याकडे बरोबर आठ वाजले आता, टोके पडले.
आठ वाजले हा.
हम्म, हे बघ.
तिकडे साडे दहा. सिटी बघ कशी आहे.
भारी आहे ना.
हे पू- हे पूर्ण आमचा कॉम्प्लेक्स आहे, आमचा कॉम्प्लेक्स हा.
<laughs>
हे बघ, एवढा मोठा स्विमिंग पूल आहे.
हा हा, बापरे.
बापरे.
कितव्या फ्लोअरला आज तुम्ही? मागे सांगितलेलं मी ते.
मी ही पासष्ट पासष्ट माळ्याची आहे आणि मी फोर्टी सिक्स फ्लोअरला आहे.
हा <laughs> आकाशात.
हे हे चम हे दिसते समोर लाईट चमकते, त्याच्या थोडं पुढे चायना आहे.
हा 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 हा
अरे वा भारी.
चायना. <laughs> हा भारी.
मग तुम्ही लोक कधी येता इकडे?
आम्ही आता येतो बघूया, पैसे साठवतो. <laughs>
हा साठव साठव, पण मी निघायच्या अगोदर ये इकडे, तुम्ही लोक येऊन जावा.
होय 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 नक्की.
लकी दादांचा पण सगळ्यांचा प्लॅन आहे ना.
हम्म बघूया आता.
कोणाचं?
ल म्हणा होतो माका काहीतरी करूया.
लकी दादा वगैरे बोलत होते.
<laughs>
हा
हम्म बघूया.
तू अरे तुम्ही लोकांनी उगाच तो आयफोन घेतला ना, तुला मी सांगितलेलं थांब थांब म्हणून, तू खूप घाई केली.
हा तिकडे कमीच मिळालो असतो, उगाच एवढे हे केले.
अ, मग मी तुका बोल मी तुका बोलले पण होते, घाई नको करू म्हणून.
होय बघूया आता. आता पुढचा आयफोन आपण तिकडसून घेऊया.
हा, आरु- आरुषी आहेत ना, तेव्हा डायरेक्ट आरुषी इथूनच फोन घेतो.
होय. <laughs> तुमचं गाव खयचो म्हटलास देवगडात? देवगडातच ना?
देवगड वा- वाणिवडा.
देवगडात ख हा. ओके.
देवगडात वाणिवडे, अ, तळे बाजार, अ, वरणातून खाली गेलास ना?
वानिवडे. हा हा, बरोबर.
हा, तर तिथे. आरुषी, इल्यावर काय खाऊ घालशील? पापलेट आणशील मालवणातून?
हो, तुम्ही फक्त हा या फक्त.
सांगा फक्त काय हवे आता.
तुम्ही तुम्ही अरे तुम्ही लोक इकडे या, इकडे बोंबील मिळतात किती माहितीये काय?
<laughs> हा.
शंभर शं- शंभरला शंभर देतात बोंबील.
बापरे.
<laughs> भारी.
शंभर म्हणजे दहा डॉलर इथले ते आपले शंभर झाले.
हा हा. होय.
अच्छा.
हम्म.
म्हणजे बंद बंद करायचं असतात ना तेव्हा जायचं.
हा हा हा.
तर जे उरलेलं माल आहे ना ते दुसऱ्या दिवशी ठेवत नाही, त्या दिवशी काढून टाकतात.
ओके.
ओके. भारी.
तर ते आपण जायच्या वेळेला बार्गेन करायचं लगेच, हा ठीक आहे एवढे घेऊन जा, तेवढे वाटत लावलेले असतात.
हा हा हा. <laughs> भारी.
तो
कसे आहात?
हा ठीक आहे.
<laughs> आताच फोन केलाय हेमंत दादाक हाँगकाँगला.
तुझ्या बायकोशी बोलत असते काहीतरी.
हा, तो त्याने फोन केला होता.
हा हा.
मला बोला आईशी बोलायचं आहे म्हणून म्हटलं.
हा हा.
ती
अमोल,
<laughs> अच्छा
चपात्या करत होती.
अमोल, अमोल, तुझ्या भाऊशी, तुझ्या बायकोशी बोलूचा.
हा. हा, हे काय येले?
बा बा
हे बघा.
कशा कशा आहात काकी?
हा ठीक आहे.
<laughs>
जेवण बनवत होतं ना मगाशी तुम्ही?
आता फोन तुला आता सांग तिला.
हा तेच म्हणूनच.
हा हा.
बाकी काय बाकी काय म्हणते?
मस्त मजेत. तुम्ही काय म्हणताय?
बाकी काय, जेवण वगैरे झालं?
नाही, चालूच होतं ते आता करत होती मी.
हं, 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 हं.
हा, मग हे बोलले की काकींचा फोन आलाय म्हणून.
हम्म.
हा हा, तेच त्या मोठ्याने हाँगकाँग वरून फोन केला होता.
हो, मगाशी केलेला, हो तेच.
मला बोला. हं, हं, हं. बाकी आई बरी आहे ना?
होय.
हो, बरे आहे.
<laughs>
तुमचे चॅनल बघतो आम्ही.
हा, तुमचं चॅनल लावतो आम्ही सारखं खरं म्हणजे.
हा हा हा.
हा, सारखं हं, ते सगळं लावतो आम्ही.
बाईक चालवत असते.
ते त्याला म्हटलं जरा एवढं बाईक वगैरे चालवते, जरा फॅशनेबल राहायचं. आता एवढ्या बांगड्या भरते, हे करते, जरा बाहेर जाताना जरा व्यवस्थित जायचं जरा ना. खरं म्हणजे आहे की नाही रे, मी बरोबर बोलते की नाही सांग मला.
होय. बरोबर बरोबर.
आपण बघतो ना व्हिडिओ ते.
<laughs> अरे.
हा.
काय बोल, काय म्हणता सावंत कंपनी?
नमस् नमस्कार काका.
<laughs>
हा.
मोबाईल असते घ्या मग.
हो.
होय होय,
गोरे.
ते हे मिळालं काय तुमचं?
येणार आता.
हो,
मिळालं? हो हो, चला ठीक.
होय, मिळालं मिळालं.
मिळालं हो.
हो.
चला. हो हो हो, चांगलं चांगलं चांगलं.
<laughs>
आम्ही ते तुझंच बघतो दोघांचंही.
हा. <laughs>
हा, चालू असतो आमचा, हा लावतो बारका.
हा,
हा हा.
धन्यवाद.
आमच्या इकडे आमच्या इकडे देवगडला बी आहे ना इकडे.
हो, येतय
हो,
गावी.
येतय.
यावर्षी येणार आहे, दादा पण बोलले.
देवगड,
<laughs> हो
देवगड आमच्या देवगड वाणीवडे.
हो हो, येतो.
हो हो.
तळे बाजार, तळे बाजार.
गडी तळीवाला माहिती असेल तुला.
हो हो माहिती आहे.
हा, मग त्याच्या खालच्या साईडला गडीचा माझ्या बाजूला.
हां हां.
अच्छा.
चला.
Okay, bye.
हो हो.
Good night.
Good night.
Good night.
Good night.
हां हो हो बाय.
चला मग, बाय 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 bye bye.
<laughs> चला. तर मित्रांनो, दुसरो दिवस उजाडलो हा आणि आज मी तुमका सांगतोय तो माईक माका कितीक पडलो तो. तर इंडियात त्याची प्राईस जवळपास बारा हजार रुपये असा आणि माका तो हाँगकाँगमध्ये सहा हजार नऊशे म्हणजे अराउंड सात हजारपर्यंत पडलो. तर आपले पाच हजार रुपये वाचले. आणि माईकच नाही तर बरेच गोष्टी तिकडे स्वस्त असत, आयफोन पण स्वस्त असत, पण इकडे इल्यावरती त्याची वॉरंटी राहत नाही, त्याच्यामुळे मी रिस्क नाही घेतलं आहे आणि दादांका बोललं आहे की मी इकडेच घेते. तर बघूया नेक्स्ट टाईम जर काय घ्यायचं असत, कॉस्टली घ्यायचं असत तर नक्की मी विचार करीन. कारण दादा बोलले की जर तुझं काय प्रॉब्लेम झालो तर मी परत पण नेऊ शकते, एक वर्षाच्या आत काय झाला आणि वॉरंटीत असत तर. तर बघूया आता पुढचे प्लॅन काय एवढ्यात नाही, बघूया कसे होतात तसे मी तुमका सांगानच. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your.